शेतकऱ्यांसाठी तीस एप्रिलच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. हर घर नल से नाही तर टँकरमधूनच पाणी. राज्यात भीषण टंचाई. सात हजार चारशे पंच्याण्णव वस्त्यांवर टँकरद्वारे पुरवठा. मागील वर्षापेक्षा यावर्षी भीषण पाणी टंचाई. राज्यातील पाणीसाठ्यात झपाट्याने घट होत असून टँकरने पाणी पुरवठा वाढला आहे. खानदेशात यंदा पंचवीस टक्के कापूस गाठी निर्मितीत घट. प्रक्रिया उद्योग संथ, केवळ एकशे बारा जिनिंग प्रेसिंग कारखाने सुरू. कापसाचा पुरवठा उद्योगास कमी होत आहे. यामुळे कापूस उत्पादनात घट होत असून उद्योग अडचणीत येत आहेत. विदर्भात गव्हाच्या दरात चढउतार. मागणीत सातत्याने वाढ घट होत असल्याने दरावर परिणाम. गव्हाच्या मागणीत सातत्याने वाढ होत आहे. इथेनॉल मिश्रणाला बळ देण्याची अमेरिकेची तयारी. भारताच्या इथेनॉल मिश्रणाच्या कार्यक्रमाला बळ देण्याची तयारी अमेरिकेने दाखवली आहे. देशातील मोठी सात धरणे कोरडी. देशातील पाणीबाणीचे संकट दिवसेंदिवस गंभीर. पोखरा प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची आवरावर. सहा वर्षांचा प्रकल्पाचा कालावधी तीस जूनला पूर्ण होणार. रावेरातून केळीची रेल्वेने वाहतूक सुरू. केंद्र सरकार रेल्वेने पन्नास टक्के अनुदान देण्याची मागणी. भंडारा येथे भरडाई रखडल्याने एकवीस लाख क्विंटल धान गोदामातच. खरीप हंगामात हमीभावाने खरेदी केलेल्या धानाची भरडाई रखडली आहे. कोकणात उष्ण दमट हवामानाचा इशारा. राज्यात वादळी पावसाने उघडीप देताच उन्हाचा चटका पुन्हा वाढू लागला आहे. तर सोलापूर येथे राज्यातील उच्चांक त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. करकंब परिसरात द्राक्ष बागांना टँकरने पाणी. भूगर्भजल पातळी खालावली, बागा जगविण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड.